श्री स्वामी समर्थ. त्रिपुरारी पौर्णिमेला 750 वातींची एक वात जाळल्याने या दिवशी महादेव प्रसन्न होतात. या वाती आपल्याला सायंकाळी प्रज्वलित करायच्या आहेत. या त्रिपुरारी वाती आपल्याला दुकानामध्ये मिळतात किंवा घरामध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकतात. आधी देवासमोर साधा दिवा लावून भगवान शिवशंकराची पूजा करायची आणि मग पूजा झाल्यानंतर आपल्याला या वाती प्रज्वलित करायच्या आहेत. या वाती तुपामध्ये भिजवून घ्याव्यात आणि एका मोठ्या दिव्यात ठेवून थोडे तूप टाकून त्यावर कापूरवडी ठेवावी आणि वात प्रज्वलित करावी. प्रज्वलित केल्यानंतर महादेवाची आराधना करायची आहे. या वाती आपल्याला का जाळायच्या आहेत तर आपल्या आयुष्यातला सर्व अंधकार, सर्व दुःख, आयुष्यातल्या सर्व वाईट गोष्टी आणि आपल्याकडून कळत नकळत घडलेले पाप हे सर्व जळून जावे म्हणून या दिवशी त्रिपुरारी वात जाळली जाते. या दिवशी आपल्याला देवघरात देखील जास्त दिवे लावायचे आहे. सर्व घर दिव्यांनी प्रज्वलित करायचे आहे. श्री स्वामी समर्थ.